जे लोक माझा चॅनल फॉलो करतात त्यांना तर मी माहीतच आहे की मी Dr Sabiha, India's leading sex and relationship coach. Sex, intimacy आणि नातेसंबंध ह्या विषयावर मी कॉन्टेंट बनवते, हेच माझं प्रोफेशन आहे. सेशन्स घेते, वेबिनार, सेमिनार, लेक्चर, व्याख्यान बरंच घेते. पण ह्या सगळ्यात एक असतो माझा इनबॉक्स, मेल बॉक्स, ज्याच्यावर तुमच्यासारख्या असंख्य माणसं जे नाहीच सेशन बुक करू शकत किंवा ज्यांना अशी भीती वाटते की कसं विचारावं, ते लोकं मला माझ्या मेल बॉक्समध्ये असे असंख्य मेल येतात मला. आणि मग मी मॅक्झिमम प्रयत्न करते की मी त्या मेल्सचा रिप्लाय करावा. असेच ही Q&A series मला वाटलं की मी YTवर का, यूट्यूबवर का नाही चालू करावं, जिथं मी निवडक प्रश्न घेईन, त्याचं मनसोक्त उत्तर देईन आणि त्या निमित्ताने का होईना पण मला तुमच्यापर्यंत पोचता येईल. आज पण काही प्रश्न घेतलेत आणि त्याची उत्तरं देईन. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन ठेवा. So yeah, let's go ahead. पहिला प्रश्न घेऊया. डॉक्टर सबीहा, माझं बेबी 1.4 वर्षाचं आहे, बट मी त्याला कडेला झोपवते. मला हजबंड जवळच झोपावंसं वाटतं, नाहीतर झोप नाही लागत. म्हणजे रोज इंटिमेट नाही पण नाही होत, बट स्टील. आणि सेम वे त्यांना पण फील होतं की तूच मध्ये झोप. बिंग पेरेंट्स आम्हाला दोघांना गिल्ट फील होतं. आम्ही चुकतोय का? बिलकुल नाही, बिलकुल नाही चुकत आहे. आणि गिल्ट कसलं वाटायचं? हे किती छान आहे की 1.5 वर्षाचं बाळ झाल्यानंतर पण तुम्हाला तुमच्या नवऱ्याला पकडून झोपावंसं वाटतं आणि त्यालासुद्धा तुम्हाला पकडून झोपावंसं वाटतं. इंटिमेट व्हाल, सेक्स कराल नाही कराल ही नंतरची गोष्ट आहे. हे वाटणं, ही डिझायर असणं, तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे. You should feel proud की तुमच्यातला तो आकर्षण, ती ओढ, the love, ते लस्ट तसंच आहे आणि ते तसंच मेंटेन राहायला पाहिजे. आणि 1.5 वर्षाचं बाळ आहे ना, ते once it sleeps you are free to even have sex, be intimate with each other. कारण परत सांगेन, ते बाळ म्हणजे तुमच्या प्रेमाचं चिन्ह आहे. आता त्याला प्रेमाने मोठं करण्यासाठी, वाढवण्यासाठी तुमच्या दोघातला प्रेम तसाच बरकरार राहायला पाहिजे. आणि जसं मी ॲज अ सेक्स कोच नेहमीच म्हणते की सेक्स ही प्रेमाची सगळ्यात मोस्ट प्युअरेस्ट ॲक्शनेबल लँग्वेज आहे. मग ती भाषा आपण बोलतच राहिली पाहिजे. So yeah, just guilt free, shame free प्रेम व्यक्त करा, मनसोक्त प्रेम करा. बाळ जसं जसं मोठं होईल त्यालाही कळू दे की माझे आईबाबा माझ्या डोळ्यासमोर भांडू शकतात, तर माझे आईबाबा एकमेकांवर एवढं जीवापाड प्रेमसुद्धा करतात. So yes, please go ahead. आजचा दुसरा प्रश्न, ओरल सेक्सबद्दल माहिती पाहिजे डॉक्टर सबीहा. ओरल सेक्स करायला चांगलं वाटतं, पण त्यामुळे जो माणसं ओरल सेक्स देतो, जो माणूस ओरल सेक्स देतो त्याला काही हेल्थ रिलेटेड इश्यूज होऊ शकतात का? जर हो तर काही प्रोटेक्शन घेऊन आपण ते करू शकतो का, किंवा नाही केलंच चांगलं का? Keep my name hide.
पहिली गोष्ट, जेव्हा तुम्ही मला कुठलाही प्रश्न विचारता, जसं तुम्ही बघता मला तुमचं नाव, नंबर, तुमचं ईमेल ID, तुम्ही काय करता, तुमचं काय सोसायटीचं स्टेटस आहे, ह्याच्याशी मला काही घेणं देणं नसतं. माझ्या मेल बॉक्समध्ये जे सभ्यरित्या विचारला गेलेला प्रश्न आहे तो मी उचलते आणि मी तो उत्तर देते. त्यामुळे तुम्हालाही अशा विषयाशी निगडीत काही प्रश्न असतील तर बिनधास्त contact@drsabiha.com ह्या मेल IDवर मेल ड्रॉप करायचा. आणि हो, चॅनल ते लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सो that notification on ठेवा. परत सांगेन, एक डॉक्टर, एक लायसन्स इमोशनल इंटेलिजन्स कोच, एक काय म्हणेन, एक ऑथेंटिक पद्धतीनं ग्रेसफुली मराठीत सेक्स, नातेसंबंध ह्या विषयावर इतकं छानरित्या समजेल अशा भाषेत नाही कुठे तुम्हाला कॉन्टेंट मिळणार आहे. सो या, त्यामुळे just keep the notifications on आणि चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. आता हा विषय ओरल सेक्सबद्दल आहे. ओरल सेक्स हा असा विषय आहे, म्हणजे असा एक चॉईस ऑर प्रिफरन्स आहे ना सेक्समध्ये की ती खूप वैयक्तिक आहे. ती केलीच पाहिजे का, ती केलं तरच सेक्स चांगलं का, तर असं नाही. ते नाही केल्याने खूप काही बिघडतं आहे का? It is a very subjective choice. पण तुम्ही इथं चांगलं विचारलं आहे की ओरल सेक्स करायला चांगलं वाटतं, पण त्यामुळे जो माणसाला ओरल सेक्स देतो त्याला काही हेल्थ रिलेटेड इश्यूज होऊ शकतात का? तर इथं माझा प्रश्न असा असतो की तुम्ही एका मोनोगॅमस नात्यामध्ये आहात की तुम्ही पॉलिगॅमस नात्यामध्ये आहात, म्हणजे तुम्ही एकाच पार्टनरसोबत सेक्स करत असाल, ओन्ली वन पार्टनर, तुम्ही मल्टिपल पार्टनरसोबत नाही करत आहात, then trust me, it is very health wise it is very safe there. मग तिथं आम्ही डेंटल डॅम वापरा असं म्हणणार नाही, कारण तुम्ही एकाच नात्यात आहात. हां, जर तुम्ही प्रिव्हियसली कुणासोबत आधी सेक्स केलं आहे, आता तुमचा नवीन पार्टनर आहे पण तो एकच पार्टनर आहे, तर दोघांनी जाऊन STD, sexually transmitted diseases किंवा लैंगिक आजार आपण ज्याला म्हणतो, जे ओरल सेक्स थ्रू स्प्रेड होऊ शकतात, ते चेक करून घ्यावे. ते सगळे टेस्ट निगेटिव्ह असतील तर खूपच छान, then go ahead with oral sex. आता तुम्ही ॲट अ टाईम पॉलिगॅमस असाल, म्हणजे ॲट अ टाईम तुमचे मल्टिपल पार्टनर्स असतील, तर येस, ओरल सेक्ससुद्धा जसं लिंगाला कॉन्डम टाकलं जातं तसं डेंटल डॅम असतं. मग जो व्यक्ती देणार आहे, ओरल करणार आहे, एक तर त्यांनी डेंटल डॅम वापरावा किंवा जे लिंग आहे त्याला तरी कॉन्डम घातलेला असावा, कारण HIV सारखा जे लैंगिक कंटेजियस डिसीजेस असतात, जे एकापासून दुसऱ्याला सेक्शुअली ट्रान्समिटेड असतात, ते फ्लूड थ्रू किंवा कट असेल तोंडात कुठे, त्या कटमध्ये तो फ्लूड पास ऑन झाला तर सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन्स होऊ शकतात. तर using dental dams and using good condoms, जर तुमच्या पार्टनरला आवडतं आहे, तुम्हाला ते द्यायला आवडतं आहे, तर केलं पाहिजे, का नाही केलं पाहिजे?
सेक्स ह्या कृतीमध्ये जेव्हा दोन इंडिव्हिज्युअल्स इन्वॉल्ड असतात ना, तर त्या दोघा इंडिव्हिज्युअल्सची एक एन्थुझियास्टिक कन्सेंटनी जे जे एकमेकांना करायला आवडतं, ज्याच्यानी प्लेजर इन्हान्स होणार आहे, कुठेच पेन नाही होणार आहे, then anything and everything is okay माझ्या हिशोबाने. तर या प्रोटेक्शन घेऊन केलं पाहिजे. चांगलं की वाईट तर तुम्ही स्वतः ठरवता. Medically, scientifically it has nothing to do with health if safety is taken care of. So yeah, keeping your name hide, I have given the answer. आजचा तिसरा प्रश्न घेते. नमस्कार डॉक्टर सबीहा, माझी फॅन्टसी आहे की मला थ्रीसम करायचं आहे, म्हणजे माझ्या बायकोला दुसऱ्या पुरुषासोबत सेक्स करताना बघायचं आहे, तर योग्य आहे का नाही? विथ सेफ्टी आम्ही दोघं तयार आहोत. जसं मागच्या प्रश्नात पण मी काय म्हटलं माहिती आहे, when it is about sex, एक असतात सोसायटीनं बनवलेले नियम, एक असतात समाजाने बनवलेले नियम. मॅरेज म्हणून एक मोनोगॅमस आपण जेव्हा नात्यात उतरतो तर ते एका सोसायटी आणि प्रत्येक कल्चर आणि प्रत्येक रिलिजन आणि प्रत्येक जातीचे वेगवेगळे नियम असतात. त्या नियमांमध्ये ते त्या भारतात, त्या देशात, त्या शहरात ते लग्न किंवा ते नात्याला एक स्ट्रक्चर असतो आणि मग त्या स्ट्रक्चरमध्ये तुम्ही फिट बसता. आता जेव्हा तुम्ही इथं मला जे विचारताय हे झालं तुमचं वैयक्तिक एक सेक्शुअल डिझायर, आणि प्रत्येक व्यक्तीला आपल्या वैयक्तिक डिझायर्स आणि फॅन्टसीज काहीही असू शकतात, त्याला बंधन कोणी घालूच नाही शकत, because it is you within your mind thinking about what you like or what is your preference. आता तुमच्या केसमध्ये तुम्ही मेन्शन केलं की माझी फॅन्टसी आहे की मला थ्रीसम करायचं आहे, बरोबर? थ्रीसम म्हणजे काय की तिघां ज्या सेक्समध्ये तिघंजण इन्वॉल्ड आहेत, म्हणजे माझ्या बायकोला दुसऱ्या पुरुषासोबत सेक्स करताना बघायचं आहे, ही झाली तुमची फॅन्टसी. हे राईट आहे का रॉंग आहे परत सांगेन, 100 लोकांना उभं करा, 100 लोकं आपली आपली ओपिनियन सांगतील. ॲज मी नेहमी म्हणते, I am a sex coach, I am a doctor, I provide a non judgmental safe space. माझ्याकडे मला काय योग्य वाटतं आणि मला काय अयोग्य वाटतं ह्या सल्ल्यांसाठी तर कधीच सेशन बुक करत जाऊ नका. मी ते सल्ले किंवा ओपिनियन देत नाही. तुम्हाला जे वाटतंय त्याची क्लॅरिटी तुम्हाला देणं, तुम्हाला जे वाटतंय त्याची क्लॅरिटी मिळाल्यानंतर तुम्ही जेव्हा ते कृतीत करणार आहे तर ते करण्यासाठी काय काय रिसोर्सेस लागतात, एक्सटर्नल रिसोर्सेस काय लागतात, इंटरनल रिसोर्सेस काय लागतात, त्याचे कॉन्सिक्वेन्सेस काय काय होऊ शकतात, हे ॲज अ कोच तुमच्यासमोर ते प्लॅटरमध्ये मांडणं, so that you are aware, you are doing some mindful choice, you are taking some mindful choices. कारण तुम्ही इथं पुढे काय लिहिलं आहे की सेक्स करताना म्हणजे तुम्हाला तुमच्या बायकोला कोणासोबत सेक्स करताना बघायचं आहे तर ते योग्य आहे का नाही, तर हे तुम्ही आणि तुमच्या बायकोनी ठरवायचं आहे. आणि त्यात तुमच्या आणि इथं तुम्ही लिहिलं विथ सेफ्टी आम्ही दोघं तयार आहोत, तर जेव्हा तुम्ही दोघं तयार आहात and the third person who is involved in it, त्या व्यक्तीचे मी म्हणेन STD STI test, तुमच्या दोघांच्या तपासण्या करून घेणं, तो व्यक्ती अजून कुठे बाहेर सेक्शुअली इन्वॉल्ड आहे का हे चेक करून घेणं. हे करत असताना काय काय कॉन्सिक्वेन्सेस होऊ शकतात की हां, एकदा दोनदा केलं मग नाही आवडलं बाबा, मग तुमचं तुम्हालाच आवडलं. एकदा दोनदा केलं नंतर तुमच्या वाईफला त्या व्यक्तीसोबत जास्त सेक्स करायला आवडायला लागलं, मग तुम्हाला ती जेलसी यायला लागली. किंवा एकदा दोनदा केलं आणि तुमच्या वाईफला ते नाही आवडलं पण तुम्हाला आवडतं आहे, एकदा दोनदा केलं तुम्हाला दोघांनाही नाही आवडलं, असे बरेच परम्युटेशन्स आणि कॉम्बिनेशन होऊ शकतात. हे आपण आपल्या नात्यात काहीतरी नवीन एक्सप्लोअर करतोय. मग त्याच्यात दोनच मेन पॅरामीटर असतात. एक, शारीरिकरित्या तुमची हेल्थ सॅक्रिफाईस झाली नाही पाहिजे कुठलीही फॅन्टसी आणि डिझायर पूर्ण करताना. दुसरी, तुम्ही ज्या सोसायटीत आणि ज्या कल्चरमध्ये राहताय आणि तुमचं एक प्रोफेशनल तुमचं काही करिअर असणार आहे, पर्सनल तुमचं एक विश्व असणार आहे, तिथं तुमच्या त्या इकोलॉजीवर त्या निर्णयाचा काय परिणाम पडणार आहे का, तो अवेअरनेस ठेवणं. तिसरं आणि खूप महत्त्वाचं, तुमच्या सगळ्यांचे कन्सेंट असणं. आणि चौथं आणि खूप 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 महत्त्वाचं, मी जसं म्हटलं, हे प्रयोग करत असताना काहीतरी आपल्या व्हॅल्यूजमध्ये बदल पडू शकतो, आपले बिलीव्स बदलू शकतात, आपल्याला आधी जे वाटत होतं ते आता नाही वाटणार आहे, मग कॉन्फ्लिक्ट्स तिथं पण येऊ शकतात, मग ते कॉन्फ्लिक्ट ग्रेसफुली रिझॉल्व करण्याची एबिलिटी असणं. हे सगळं चर्चा करण्यासाठी येस, असे प्रश्न नुसते विचारून होत नसतात. युजली we suggest की have one proper professional session आणि then go for any sort of exploration and experimentation. I hope I answer your question. So आजचे हे तीन प्रश्न होते, तिन्ही मुद्दे वेगवेगळे होते, पण एकूणच काय की सेक्स ही कृती, सेक्स ही इमोशन जर नुसती सप्रेस केली गेली आणि ती नीट एक्सप्रेस नाही केली तर खरं सांगते, माझ्या 10 वर्षाच्या अनुभवावरनं सांगते, त्याचा तुमच्यावर, तुमच्या नात्यांवर, तुमच्या आयुष्य होलिस्टिक लाईफवर खूप परिणाम पडतो. त्यामुळे हा असा विषय आहे ना की नक्की कुठे विचारायचं, कुणाला विचारायचं आणि कसं विचारायचं हे कळत नसतं. आणि म्हणूनच हा प्लॅटफॉर्म आहे. तुमचे काहीही प्रश्न असतील जे तुम्हाला वाटत असेल यापेक्षा वियर्ड प्रश्न कसा आणि कुणाला विचारायचा, drop it. contact@drsabiha.com ह्या मेल IDवर तुम्ही मला मेल करत जा, विचारत जा. तुमचं नाव, तुमची आयडेंटिटी न काही घेता मी त्या प्रश्नाचं मॅक्झिमम माझ्या एबिलिटीवर उत्तर देईन. पण परत सांगेन, खूप असं वाटलं की नाही हे जरा किचकटच विषय आहे, तर त्यासाठी वेबसाईटवर जायचं, सेशन बुक करायचा. ऑफलाईन नाशिकमध्ये ही माझी ऑफिस आहे, इथं तुम्ही सेशन घेऊ शकता. ऑनलाईन झूमवर तुम्ही जगातल्या कानाकोपऱ्यात कुठेही बसून तुम्ही माझ्याशी 1 तासाचा कन्सल्टेशन सेशन घेऊ शकता. आणि युजली 1 तास सफिशियंट असतो, पण काही एक्स्ट्रामॅरिटल अफेअर केसेस आहेत, वजायनिस्मस केसेस आहेत, जिथं लागतात मल्टिपल सेशन्स, मग तिथं तुम्ही मल्टिपल सेशन्स घ्या असं आम्ही सजेस्ट करतो. पण प्रायमरी एक कन्सल्ट. आता हा आता प्रश्न आहे, ह्या प्रश्नावर माझ्या म्हणजे जसं शेवटचा जो प्रश्न घेतला होता ना फॅन्टसीवाला, त्या प्रश्नावर नाही सोडलं पाहिजे, प्रॉपर क्लॅरिटी घेतली पाहिजे. नात्यांमध्ये काही बिघाड आल्यावरच जायचं एक्सपर्टकडे असं न करता एक रेग्युलर आपल्या नात्याची मसाज होते, पॉलिश होतं, रेन्युवेशन होतं, रिपेअरिंग होतं. रिप्लेसमेंटपर्यंत जाण्यापेक्षा रिपेअर हा प्रकार होतो, नर्चरिंग होतं त्या नात्याचं. For that you should visit a sex coach or a relationship कोचमध्ये आधी घेतला पाहिजे. सो या तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा, वेबसाईट व्हिजिट करा, माझं हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुठलंही प्रोफेशनल एडिटिंग न करता, कारण ते सगळे प्रयोग करून झालेत माझे प्रोफेशनल इतके हाय एंड एडिटर्स लावून. पण मला असं वाटतं माझा विषय इतका किचकट आहे ना की ते एखाद्या कॅमेरामॅन समोर बसणार, मग मी ते बोलणार, मग ते एडिट होणार, मग ते तुमच्यापर्यंत पोहोचणार, इतका उशीर होतो. म्हणून हे असे डायरेक्ट माझ्या माझ्या आयफोनमध्ये वर मी शूट करते, हमजा एडिट करतो आणि तुमच्यापर्यंत पोचण्याचा हा माझा खरा प्रामाणिक प्रयत्न आहे. माझ्याकडे अजून असंख्य प्रश्न आहेत. दरवेळी Q&A सेक्शनमध्ये मी 3-3 प्रश्न घेत जाईन आणि व्हिडिओ बनवत जाईन. त्यामुळे फॉलो करत जा माझा कॉन्टेंट आणि लक्षात ठेवा, कुठला कॉन्टेंट ह्या विषयावर तुम्ही कन्झ्युम करता ह्याच्यावर भान ठेवा, ते खूप गरजेचं आहे. See you for now and keep watching my content. Don't forget to like, share and subscribe. Let's together make love simple.